नका नको अरे. हो मामा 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 ए, what मामा, नेमकं पीस चालणार का काय झालं?
अच्छा, हा? अरे नेट. त्यानं गोळ्या खाल्या तीन एक.
पावरच्या
हा आवरानच कोणला वाढ तिकडा यायला माणसं कुदायला लागलाय.
नुसता कुदतो, नुसता कुदतो, तुमच्यावर कुदू राहिलं.
तिकडे जाऊन ना डॉक्टर नको तू
जाऊ मरो काही हो तिकडं.
याचा ताब्यात देऊ टाकू डॉक्टरच्या मर्जी
डॉक्टरच्या ताब्यात देऊन टाकू. काय डॉक्टरनी तर झोपली, हिची झोपच उडून जाईल आता डॉक्टरनी.
लावून द्यायचं टाना उड्या हाणे. हा ओ बाप
अहो अ, काय काय चाललंय?
ओ
अ- अरे अ, याला काय झालं काय?
क्या ए बाबा ए
ए ए!
अरे इकडे बसता हा त्याला फार बाजूने आणलं तरी तू तरी तो आवरा ना.
इथे बसा, इथे बसा. हा आ, आ, अगं बाई ग.
ए बाबू ओ मॅडम तुम्ही इकडे बसा.
अहो
तो तुम्हाला एका
मॅडम
अहो पण हे वेड्यांचं हॉस्पिटल नाहीये.
याच्यात नीट करील बाबा.
मॅडम अहो येडं नाही ते, येडं नाही.
येणार नाही ते तो नुसता कुदू राहिला आमच्या हो.
कुदू लागला.
हा
अ, ऐका ना, अ, अ, तुम्ही काम करा, वेड्यांचं हॉस्पिटल इथून एक अ,
आतापर्यंत त्यांनी बारा जण कुठून आला तो.
अहो येणार नाही ते हो.
येडं नाही
त्यानं
वेड नाही
ते,
काहीतरी प्रयोग केला आहे.
प्रयोग
हा तेवढं तपास भरते काय केलंय.
त्यांनी गोळ्या खाल्ल्या, पावरच्या गोळ्या खाल्ल्या,
हा पा हा हा
पावरच्या गोळ्या.
पावरच्या गोळ्या.
अहो पण तो माझ्या मागे काय लागलाय? ए,
अरे मग
बाई कोण इथं?
ए, ए, ए. बाई मीच आहे.
मामा कसं तुमच्या मागे लागलं नाही तर कोणा मागे लागल तो?
मग बसा ना.
अहो पण तुम्हाला असं पकडतो कशाला?
मग आता नरडे भय बरं का त्याचं लय टाईट ए ए यार तुका
मग आता पावरची गोळी खाल्ल्यावर काय पावर कोण ए बाबा तू माणूस आहे ना. ए
काय पाव कुठं तो काय
माणसं पाळणं बाहेर कळना बाबा याला काय करू
वड मागे
हा पण मी काय बोलते, अ, हे असं कधी झालं हे?
ए मी काय म्हणतो मामा, हो मामा इथं
गळ्यावर पाय वर
अ,
इथं आहे ना उपाध आहे ना,
थांब ढिल्लं करी. थोडं गळ्याचं ढिल्लं करी टाईट होतं जास्त. बस रे ए बस
हा
बस खाली बस मामा, लावून धरा
हा हा हा
हा
मामा, असं लावून धरा
हा हा बस.
बरं मी काय म्हणते, अ, अ, काय पेशंट,
हा अरे बाबा आम्ही लावताय तुम्ही बस आता बस.
मॅडम. तुम्ही आव लावून धरेल आम्ही, तुम्ही काय काय.
हा पेशंटचं नाव काय आहे?
शिरपत.
श्रीपतराव का?
हा
हा बरं. आणि अ, वय किती यांचं?
वय पंचेचाळीस शेहेचाळीस.
पंचेचाळीस शेहेचाळीस आहे का? अ, बरं ठीक आहे. अ, आ करा.
हा का रे
आ!
अहो मॅडम त्यांनी पावरच्या गोळ्या खाल्ल्या आणि तुम्ही आ करा उकार करू राहिल्या.
अरे तिकडे पावरची गोळी तुम्ही आकाराला काय लावता? त्याच्यात त्याच्या शरीरात जोश वाढला जोश तो खाली करायचा जोश त्याचा.
अहो पण मला बघावं ना. अहो बरोबर आहे पण अहो जोश खाली करा, पण मला द- नाक तोंड जीभ बघावी लागेल ना. डोळे आ करा, डोळे उ- मोठे करा.
डोळे नको मारू रे.
बापरे. अम, ठीक आहे ठीक आहे. अ,
अरे ते बाय, माव कुठे लागला ए इसल्या
ए
अ, हं, बरं.
वाढ. तो माणूस पाहिला कुणीच पाहिला.
आ, तुम्ही जरा त्याचा हात पकडता का? मी जरा चेक करते.
हा चालेल चालेल.
मॅडम इकडं आहो, इकडं पाडावं लागेल त्याला.
अ, इकडे.
हो त्याला इकडे पाडा.
हा
हा इथं बरोबर आहे, आम्ही दाबून धरतो, तुम्ही नाही काळजी करू.
हा, बरं. अ, आणा इकडे.
ए उठ रे उठ उठ रे उठ पड त्याच्यावर
हो मामा उठ उठ उठ.
अहो अहो हा असं काही घोड्यासारखं बघतोय माझ्याकडे.
पड. मग तो काय आता? बरं सांगा तुम्हाला काय. पड रे पड रे.
हा.
हा पालतात पाडा, पालतात पाडा, पालतात नाही, पालतात पाडू द्या.
अरे सर. हा अरे एवढा नाही पाडता आहे, थांब ना. या डॉक्टरचे लय मोकळे अडचण.
अ, नाही पडदा वरतीच ठेवा.
नाही नाही तर
नाही नाही पडदा नका वर ठेवू. अहो मॅडम ते तुम्ही कंट्रोल मध्ये आणा पटकन इकडे.
अ, अहो
शेजारचे लोक तुमचे पेशंट घाबरतील माहिती का?
तुम्ही इकडे या बिंदास, तुम्ही इकडे या बिंदास राहा
पेशंट घाबरतील.
हा आ, अहो ब- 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 ब-
तुम्ही. हो बाबूराव उडून धरा मॅडम, तुम्ही इथे मागून धरा,
हा या
हा. अहो तो हात
मागून द्या मॅडम, मागून द्या.
काय नाही घाबरे.
हं.
हा.
अहो मॅडम तुम्ही पडदा राहू द्या तसा.
पडद्याच्या आत यावं तुम्ही. हा, करू दे त्याला.
हा अ,
मॅडम तुम्ही बिंदास वडा
हा आवरा.
वडू काय वडू काय?
वडा राबराव आणि बिंदास तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे.
ओढा तुम्ही ओढा, तेवढं पाडून द्या फक्त त्याला.
पायामध्ये पायामध्ये आहे का त्यांचं? अ, अरे अहो पाय नाही मारायचे मला.
ए घाबरे, पाय नाही मारायचे रे.
गुडघ्या गुडघा वरती करा, गुडघा वरती करा.
हो हो हा
बरं बरं बरं. अ, पायाची बोटं दाखवा, दाखवा.
पायाच्या पुढे मग कुठे?
बरं बरं.
अहो मॅडम आजार इड आहे
अहो त्याचा पावर तुम्हाला पॉवरच्या गोळ्या घेईल, तुम्हाला कळतं का?
आजार आहे? अ,
त्यांचा, तिथला पावर काढ धरून वडा तुम्ही.
तुम्ही तिकडे इकडं पा ओढा असेल लाबरावारी.
काय काय वडू काय?
मग द्या त्याला, मोक मोकळा करू द्या त्याला.
अ, हे बघा, अ, मी अ, अ, मी एक लेडी डॉक्टर आहे आणि अ, हे त्यांचं असं काय का- काय हो, तुम्ही ओढायला सांगताय.
तो एखाद्याचा जीव घेईल तो.
अ, अहो तो जीव जीव घेईल सगळं ठीक आहे.
हा मग
हो मी काय म्हणतो
तुम्ही प- त्यांना पकडा, पकडा
हा
बाबूराव, आपण आहे ना यांना फाशी देऊस तर आहे ना
त्यांना अगोदर.
हा
बरं का, आपण एक काम करू, त्याला फाशी देऊ
कोणला?
फाशी?
त्याला.
ओ तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये काय फाशी वगैरे देऊ नका.
तर आम्ही ओढू काढू.
अम, माझं मा- म- माझं क्लिनिक बंद होईल, माझं क्लिनिक.
मग तू तुम्ही ठरवायचं मग काय करायचं.
नाही नाही, हे बघा तुम्ही एक काम करा, मी त्यांना सलाईन इंजेक्शन वगैरे लावते.
बरं ते काढून टाका आता. हा हा आवर
अ, ऐक ऐका ते ते ते- ते
ते मोकळे झाले आता.
गोळी
मोकळं झालं?
हा
ते बरं वाटतंय त्यांना,
बरं वाटतंय?
हा तुम्ही आवरा.
अ,
बरं वाटतंय शिरपत.
हा
बरं वाटतंय?
या या बसा बसा आराम करतो,
अ, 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 तुम्ही त्यांना अ, हाताला धरून खाली घ्या.
बरं वाटत आहे ना? नाही आता खाली येतील ती.
ते येतील आता बरोबर.
ये रे खाली ये, ये खाली बसा या.
त्यांचं झालं बरं. बरं मी सांगतो मॅडम काय केलं मॅडमला पाहून त्यांचं काही झालं का नाही
अ, या अ, सावकाश या.
झालं वाटतं मोकळा.
अहो मोकळे झाले काय ते?
त्यांचं?
अ,
अहो तुम्हाला पाहिलं त्याचं मोकळं झालं बस.
मोक मला बघून?
हा बस बस बस.
हो मॅडम सगळी कृपा तुमचीच आहे.
अ, या या खाली या, या शिरपतराव खाली या, खाली या.
ये रे ये. आयच काही उद्या करून बसतो.
हा हा.
काय गरज होती रे तुला एवढं घ्यायची?
अहो इथं माझी जागा आहे.
होय ते
अहो अहो
ते बाईची
डॉक्टरची इकडून
अहो इथे माझी जागा आहे.
ते बाईची
इकडून.
अ,
इकडे इथं बस.
हा इकडे बस.
हा
हा बस बस मॅडम बस इकडं.
मॅडमला सांगा काय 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 झालं होतं सांगा.
हा
काय झालं सांग बरं तयारी कर. पुढे चालला होता का गोळी खावायला खाऊन
हा
अहो
का काय?
अ, बरं
काहीच करणार नाही मॅडम, तुम्ही काळजी नका करू.
आता काहीच बोलणार नाही तो.
इथं बस, सरळ बसा, अशी इथं बसा
हा
बरं.
तुम्ही.
अ, तुम्हाला ब- बरं वाटतंय का आता? बघू हाताची नस.
हा दाखव.
अम, आता बरोबर आहे. अ, डोळे दाखवा.
मा धरा ना मॅडम, मावाला धरा ना.
अ, अहो पेशंट कोण आहे?
अरे त्याच्या तपासून त्यांना तो काल धरायला येतो.
हा हा डोळा बघू, जीभ दाखवा. अँग असं काय दाखवते ते?
बरोबर जीप तशीच आहे ती.
हां बरं ठीक आहे. अ, आता तुम्हाला काही चक्कर वगैरे येते का? उलटीसारखं वगैरे, अ, डोकं असं खूप गरगरल्यासारखं असं काही वाटतं का? हाताला अ, टिंगलिंग म्हणजे मुंग्या वगैरे आता काही होत आहेत का?
म्हणजे पावरच्या गोळी मग यायचा का?
हो हो मुंग्या येतात ना.
शिरपतराव गुदगुल नाही हो राहिलं ना?
मोकळं झालं.
म्हणजे झाला मोकळा
मोकळे झाले?
मोकळं झालं पहिले पाहिलं.
ऑटोमॅटिक.
या. किती घेतला तरी गोळ्या तो?
तीन.
कायला घेतला तुझ्या?
आणि तुम्हाला त्या दिल्या कोणी गोळ्या?
हं?
गोळ्या कोणी तुम्हाला दिल्या?
ते ना मला वाटलं पोरं खाते म्हणून मी खाल्लं, तेव्हा घरात पडेल.
घरात पडलेल्या?
हां,
घरात आणि
एका
येतं मग येतं म्हातारं घेतं का ना ते तात्या?
ते एका
हा तात्या बरोबर,
हा
पाकिट
तात्या?
तात्या घेतोय.
एका पाकिटात एकच गोळी होती.
हा का
मग?
मला एका पाकिटात एक गोळी होती, तिचा असा ना असा बदामासारखा आकार होता, लव लव सारखा आकार होता.
तुमचं तुमचं म्हातारं घेतं का तात्या गोळ्या त्या? हा.
अहो पण तुम्हाला आणून कोणी दिलं ते?
घरात पडला ते मॅडम मला ना.
अहो हा ते सांगतील बा,
अहो काय झालंय, यायचा म्हातारा आहे ना, थांबा ना,
माझं पेन आहे हा.
यायचा म्हातारा तात्या आहे ना, त्याला सवय गोळ्या घ्यायची त्या.
हा.
रोज
त्यांचं वय किती आहे?
त्याच्या गोळ्या यांनी खाल्ल्या.
रोज एक गोळी घेतो.
त्यांचं वय किती आहे?
हा
त्यांचं वय किती आहे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी?
हा हा,
हा, हा, हा.
अहो पण पंच्याऐंशीच्या वयामध्ये अशा गोळ्या घेणं म्हणजे हानिकारक आहे जीवाला.
हा हा आणि तो आहे ना आमचा तात्या रोज दोन दोन गोळ्या खातो.
पण व्यायाम होता त्याचा.
बापरे.
हानिकारक काय त्या गोळ्या?
अहो आम
हानिकारक काहीच नाही मॅडम, तुम्हाला सांगतो बरं का.
व्यायाम झाल्यावर का रे बा?
हे बा तुम्हाला सांगतो, मी बी एकदा खाल्ली होती बरं का, ये यांनी दिली होती मला. मला तुम्हाला सांगतो एकदम आनंद वाटला. पण काय झालं माहितीये का, हे विहिरीत गेले पण मोटर चालू करायचं विसरले.
मोटर चालू करायचं विसरले म्हणजे?
हा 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 झालं ते पॉवरच्या गोळीने.
त्या पावरच्या गोळी.
अहो पण तुम्ही मग गोळी खाऊन तुम्ही
यांना पॉवर दाखवायला जागाच नाही भेटली, लाईटच गेली निघून तवा
हा
अहो पण गोळ्या खाऊन तुम्ही असं जायचंच नाही ना मोटर चालू करायला.
हो मला वाटलं बाहेरले पोरं खाते, म्हणलं यांना तोंडाच्या गोळ्या मी घेतलं तिने खाऊन.
ते. हा
मग अ, शेतात दुसरं कोणीच नव्हतं काय?
नाही
हो बरं ठीक आहे. अ, तुम्हाला आता बरं वाटतंय ना?
कुत्रे महापाशी येत नव्हते ते.
कुत्रे येत नव्हते?
नाही,
<laughs> बरं बरं.
अहो बांधून आणलं मॅडम, तुम्ही पाहिलं ना कंडिशन
बांधून आणलं, तुम्ही पाहिलं ना कसं बांधून आणलं होतं आम्ही.
हो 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 बांधून आणलेलं आहे. अ, बरं ठीक आहे. अ, मी काही गोळ्या लिहून देते तुम्हाला.
कायच आता
अ,
मॅडम. पावरच्या नका देऊ,
गोळीचं नावच घेऊ नका आता.
अहो गोळ्यांचे ना
नाही त्याचा गार पडायचं औषध त्याला लावायला.
पावरच्या नका देऊ, औषध द्या औषध, आम्ही लावून देऊ
अहो औषध म
गोळीचं नाव सोडून
नाही नाही नाही
आमच्या हाताने.
ऐका ऐका ऐका.
बाबराव आपण लावून देऊ आपल्या हाताने.
नाही मॅडम, तिथे लावून आपण काय लावायचं?
मी अहो मी लेडी डॉक्टर आहे, तुम्हाला काही कळतं की नाही?
हा मग त्याला काय होते, त्याला काय होते?
नाही नाही आमच्याकडे तसं नाही चालत.
पैसे घ्या पैसे, पैसे घ्या पैसे.
असं नका करू. तो मा त्या माणसा जेवणा जेवणा प्रसंगाचा दिवस आहे.
अ, आमच्याकडे हां. अ, हे बघा, अ, मी तुम्हाला काही अ, थोडंसं तुमची मानसिकता जी बिघडली आहे ना त्याच्यासाठी फक्त एकच गोळी लिहून देते.
अहो बिघडेल नाही त्याची काहीच मानसिकता.
मी
अहो डॉक्टर तुम्ही आहे की मी आहे?
त्यांना माझ्या म्हणून त्याला वाटतं दोन तीन दिवस
मी काय तो
हा आता तुम्ही शांत बसा.
राहील.
मला गोळ्या देण्यापेक्षा ना मला काय सामान पाहून दे.
हा भाई हा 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 द्या द्या, म्हणजे तो गोळ्या घेणार नाही म्हणजे मग.
सामान? सामान म्हणजे? मला कळालं नाही, सामान म्हणजे काय?
तुमचं लग्न झालं का?
लेडीज लेडीज
तुमचं लग्न झालं का?
हो झालंय माझं लग्न. हे काय मंगळसूत्र?
कवा किती नवरे?
किती नवरे म्हणजे? अ, तुम्ही नीट तोंड समोर बोला समोर, तुम्ही जे पण कोणी असणार ते.
हा बाबराव असं नाही बोलायचं, छी नालायक. मॅडम का हो?
हा हा. अ,
अं, मग तुम्हाला पोरं सोरं किती?
तुम्ही इथं काय माझी मुलाखत घ्यायला आलात का?
नाही तसं नाही हो, ये याची ना काय
तुमचा नवरा तुमचा नवरा तुमचा नवरा घेतो का नाही पावरची गोळी?
डॉक्टर नाही तुमचा नवरा, तुमचा नवरा डॉक्टर नाही ना?
नाही नाही पावरची गोळी घेतो का विचार
खरंच घेता का?
पण मी तुम्हाला का सांगू? का सांगू?
मॅडम हा काय हो तुम
किती टाइम चालतो
हे बघा, शट अप.
तुमचा तुमचा पॉवरची गोळी घेतो तुमचा नवरा तुमचा नवरा पॉवरची गोळी घेतो का?
तुम्ही पहिले शांत बसा आणि ते बघ तुम्हाला तुम्हाला मेडिसिन उत्तर देणार नाही.
आम्हाला उत्तर द्या पहिले.
डॉक्टर तुम्ही आहे की मी आहे?
तुम्ही तुम्ही
अहो पण
मी आहे ना. उठा उठा इथून उठा, निघा, चला निघा
का हो
मग फी नाही देणार आम्ही, फी नाही
निघा. तुम्ही डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरकडे जा.
नाही तुम्ही लिहा ते.
देणार आम्ही,
जे जेंट्स डॉक्टर तुम्ही त्यांना जाऊन दाखवा जा.
अहो तुम्ही त्याला औषध लावा ना.
फी नाही देणार आम्ही.
निघा, फी पण नको मला. तुम्ही तर पहिले उठा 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 लवकर इथून, चला निघा इथून निघा. कसले कसले पेशंट येतात.
तुमचा नवरा पावरच्या गोळ्याच खात नाही ना का?
पावरच्या गोळ्या खात ना, माझ्या नवरा पावर गोळी खायची काही गरज नाहीये.
तुम्हाला पोरं चालले का?
तुम्ही तुम्ही निघा पहिले इथून, निघा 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 इथून, निघा पहिले अगोदर.
पोरं नाही चालले तुम्हाला?
हिला पावरची गोळीची गरज वाटत.
शे, कसले लोक आहेत. हा, ऐंशी पंच्याऐंशी मध्ये तो पावरच्या गोळ्या खातो ह्याचा बाप. आणि ह्याने पण म्हणे तीन गोळ्या खाल्ल्या, काय तर म्हणे अं, नाही अशाच होत्या त्या गोळ्या म्हणून मी खाल्ल्या. आणि वरून माझ्याबद्दल काय काय घाण घाण विचारतात. कसले कसले पेशंट येतात मला समजत नाही खरंच. असं वाटतं ना क्लिनिकच कुठे बंद करून निघून जावं खरंच. शी.
त्याला झोपायचं दुसरं.